नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ आपलं स्वागत करतो आपल्या लाडक्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलवर TMT Wanderer. तर मी आलो आहे आज गोशाळेत, आमच्या इकडच्या गौशाळेत. तर तुम्हाला आज मी गौशाळेत येण्याचं कारण सांगेल. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजे लक्ष्मीपूजन, महत्त्वाचा दिवस. तर गौशाळा आणि लक्ष्मीपूजनाचं काय महत्त्व आहे ते आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर आजचा हा ब्लॉग थोडा सिनेमॅटिक होणार आहे आणि जे मी फील करतो, जे मी राईट केलं म्हणजे लिहिलं आहे, कारण मला पॉसिबल नाही आहे की मी तुम्हाला डायरेक्ट सांगू शकेल. तर मी आजचा ब्लॉग हा व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सांगणार आहे. तर आवडला तर नक्कीच बघा आता तुम्ही.
आजचा दिवस आहे लक्ष्मीपूजनाचा, दिव्यांच्या रोषणाईचा आणि घरात सुख समृद्धी आणण्याचा. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या संस्कृतीत खरी लक्ष्मी कुठे वास करते? ती असते आपल्या गोमातेमध्ये. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभ दीपावली. मित्रांनो, आज आहे दीपावलीचा मुख्य दिवस, लक्ष्मीपूजन. सगळीकडे पणत्यांचा सुंदर प्रकाश, घराघरात गोडधोड आणि आनंदी चैतन्य वातावरण आहे. तुम्ही सर्वे घरात लक्ष्मीची पूजा करत असाल. आज लक्ष्मीपूजनाच्या शुभ मुहूर्तावर मी आलो आहे माझ्या घराजवळ असलेल्या पवित्र गोशाळेत. आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे की गोमातेच्या देहात 33 Koti Devta वास करतात आणि जिथे देव तिथे साक्षात लक्ष्मी. या दिवाळीला केवळ घरातल्या मूर्तीची नाही तर साक्षात चालत्या फिरत्या आशीर्वाद देणाऱ्या लक्ष्मीची म्हणजेच आपल्या गोमातेची सेवा करायची हा माझा संकल्प आहे. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हे किती शांत आणि पावित्र्य वातावरण आहे. गोमातेचा स्पर्श, तिचा प्रेमळपणा, इथे आल्यावर मनाला जो आनंद मिळतो तो जगातील कोणत्याही संपत्तीत नाही. तुम्ही पाहू शकता त्यांचा माझ्यावर किती विश्वास आहे. तिच्या डोळ्यातील निरागसता, ही सेवा करताना खरंच खूप समाधान मिळते. गोसेवा करणे म्हणजे केवळ गाईला चारा देणे नाही, आपल्या ऋणातून मुक्त होण्यासारखे आहे. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर गाईचं दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र आपल्याला मदत करते. ती आपल्याला काहीही न मागता देत राहते, म्हणूनच ती आपली आई आहे, गोमाता. आज लक्ष्मीपूजनाला आपण संपत्ती, धन, दौलत यासाठी पूजा करतो, पण Sanatan Dharma त धनची व्याख्या खूप मोठी आहे. खरे धन म्हणजे गोधन. तुम्हाला माहीत आहे का, गोमातेच्या पाठीच्या मणक्यात सूर्यकेतू नावाची नाडी असते. दिवाळीच्या दिवशी गोमातेची पूजा करून तिला स्पर्श केल्यास या नाडीतून निघणारे तेज आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येते.
लक्ष्मीपूजन करताना आपण जे तुपाचे दिवे लावतो ते तूप गोमातेचे असते. आपण जो साडा सारवण करतो तो गोमय पवित्र असतो. म्हणजे दिवाळीचे प्रत्येक क्षण कुठे ना कुठे गोमातेशी जोडलेले आहे. तर मित्रांनो, हा होता माझा आजचा Gau Seva स्पेशल व्लॉग. या दिवाळीत तुम्हीही संकल्प करा, फक्त एक दिवसासाठी नाही तर जेव्हा संधी मिळेल तेव्हा जवळच्या गोशाळेत जा, आपल्या मुलांना गोमातेचे महत्त्व सांगा, खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करा. जिथे गोमाता आहे तिथेच लक्ष्मी आहे, तिथेच आनंद आणि समृद्धी आहे.
तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.